दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता क्रीडा संकुल मैदानावर राज्याचे सांस्कृतिक मंत्री माननीय नामदार विनोदजी तावडे यांच्या हस्ते व लातूरचे लाडके पालकमंत्री माननीय नामदार संभाजीभैया पाटील निलंगेकर यांच्या उपस्थितीत होतोय. आपण या ऐतिहासिक समारंभात.
मराठवाड्यातील सर्वात उंच राष्ट्रध्वज आज आपल्या लातूर शहरात उभा राहतोय. त्याच्या संदर्भात त्याच्यात एक रॅली म्हणून आज आम्ही tiranga rally पूर्ण लातूर शहरामध्ये सर्व लातूरचे नागरिक उत्स्फूर्तपणे आम्ही फक्त हाक दिली तर आज तुम्ही बघितलं तर एवढ्या माता भगिनी, एवढे तरुण मुलं, साधारणतः एक दीड हजार मोटरसायकलचे आणि जवळपास तीन हजार युवक इथं रॅलीसाठी जमलेले आहेत. आज आम्ही रॅली इथं आयोजित केलेली आहे आणि उद्या आपल्या लातूरमध्ये आदरणीय आपले जे शिक्षण आणि सामाजिक कार्यमंत्री आहेत तावडे साहेब आणि आपले पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते आपल्या इथं राष्ट्रध्वजाचा लोकार्पण सोहळा होणार आहे. तर मी ह्या निमित्ताने सर्व लातूरकरांना आवाहन करणार आहे की आपण ह्या असं ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार व्हा आणि या सकाळी साडेनऊ वाजता ठीक क्रीडा संकुलला राष्ट्रध्वज जे लोकार्पण सोहळा होणार आहे त्याच्या साक्षीदार होऊन आपण इथे राष्ट्रध्वजाचा आपण एक सन्मान वाढवूयात. त्याच्यामुळे मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करणार आहे.
नमस्कार, मी नगरसेविका रागिनी यादव, प्रभाग क्रमांक अकरा, भारतीय जनता पार्टीची नगरसेविका आहे. आज या ठिकाणी आम्ही रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सांगते वेळेस खूप आनंद होतोय की मराठवाड्यामध्ये प्रथमच दीडशे फूट उंचीचा ध्वज या ठिकाणी उभा राहण उभा टाकत आहे आणि त्यानिमित्तानं जनजागृती प्रत्येकापर्यंत हा जो ऐतिहासिक क्षण आहे प्रत्येकाने हा या क्षणामध्ये सहभागी व्हावं, या आनंद उत्सवामध्ये सहभागी व्हावं यासाठी आम्ही आज या ठिकाणी बाईक रॅलीचं, tiranga रॅलीचं आयोजन केलेलं आहे. महिला, कॉलेजच्या मुली, मुलं आणि कार्यकर्ते सगळ्या लातूरमधील बराच वर्ग या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. या रॅलीचा उद्देशच असा आहे की उद्या जे सन्माननीय तावडे साहेब, सन्माननीय पालकमंत्री संभाजीभैया पाटील यांच्या हस्ते ज्या ध्वजाचं अनावरण होणार आहे त्या प्रसंगी आपल्या लातूरच्या जनतेने जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये या क्षणाला आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्षामध्ये पाहावं, या आनंदामध्ये सहभागी व्हावं, हे आपल्या लातूरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही सर्वजण लातूरकरांना एवढंच आवाहन करू इच्छिते, या ऐतिहासिक क्षणाचे आपण सुद्धा साक्षीदार व्हा आणि आपल्या सर्वांना आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी येण्याचं आम्ही निमंत्रण निमंत्रित करत आहोत. धन्यवाद.